nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगावात जणू काही सूर्य आग ओकतोय. मे महिन्याच्या सुरुवातीलाच खामगावचे तापमान चव्वेचाळीस अंशाच्या पार जाऊन ठेपले. सर्वसाधारणपणे नागरिक घराबाहेर पडायला घाबरत आहेत. या रखरखत्या उन्हामुळे रस्ते ओस पडलेत, तर काही नागरिक आपला बचाव करत बाहेर पडत आहेत. काही महत्त्वाचं काम असेल तरच लोक घराबाहेर पडताना दिसत आहेत. सूर्यापासून बचावाकरिता विशिष्ट काळजी घेताना खामगावकर दिसत आहेत. शीतपेय असतील, पाणी थंड करणारे मटके असतील, एकंदरीतच तळपत्या या उन्हापासून बचाव करण्यासाठी जो तो प्रयत्न करतोय. मात्र या उन्हाचा चांगलाच फटका सर्व नागरिकांना बसतोय, एवढं मात्र खरंय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.